नमस्कार मित्रांनो, मी पंकज तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलो आहोत Wakadला. Wakadला आपण Bombay Culture the cafe मध्ये आलो आहोत आणि इकडे आपण काय फूड टेस्ट करणार आहोत ते आपल्या या व्हिडिओमध्ये तुम्ही बघतालच. त्याचबरोबर इकडे आपण जर Wakadमध्ये राहत असाल तर मी इकडचा स्पॉट तुम्हाला देतो कोणत्या लोकेशनला आहे आणि तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे येऊन फूड टेस्ट करा. इकडे बरेच ऑप्शन असतात. संडेला इकडे ऑफर असते, 199मध्ये ब्रंच तुमचा होऊन जातो. त्याच्यामध्ये omelette, red wine, French toast आणि फ्राईज असे ऑप्शन्स इकडे आहेत, ते तुम्ही इकडे येऊन ट्राय करू शकता. त्याचबरोबर आपण आज आलो आहोत आणि आपण ट्राय करणार आहोत कोणत्या कोणत्या यांच्या काय काय स्पेशालिटी आहेत ते आपण पाहूयात आणि ते आपण ट्राय करण्याचा प्रयत्न करूयात इकडे. आणि याचे रिव्ह्यू तुम्हाला मी देतोच व्हिडिओमध्ये. व्हिडिओ चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि हे व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर शेअर करायला अजिबात विसरू नका. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, व्हिडिओ पूर्ण बघा आणि हे जे काही तुम्ही जर इकडं आलात आणि इकडे येऊन जर हे फूड, इकडचे फूड जर ट्राय केले जे आम्ही रेकमेंड करतो ते जर तुम्ही ट्राय केले तर कमेंट बॉक्समध्ये येऊन मेन्शन करायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया. सरप्राईज, याच्यामध्ये काय व्हेज
पॅटी आहे आपली, त्याच्यावरती येलो चेडार चीज आहे, ते पण आपण इन हाऊस बनवलेलं आहे. त्याच्यावरती जो रेड कलरचं दिसतंय ते आपलं बीटरूट साल्सा आहे. हे सगळं इन हाऊस आहे. आपल्याकडे हेल्दी मेन्यू आहे, तर आपण सगळं हेल्दी हे चीज ट्राय करत असतो सगळं.
ट्राय करूया आपण कसं.
मागचं तोंड खराब झालं, पण जी टेस्ट आहे ती एकदम आहे, पॅटी एकदम फ्रेश आहे. त्याचबरोबर टोमॅटो, कांदा, त्यांचा सॉस आहे तो एक नंबर आहे. म्हणजे नेहमी जे बर्गरमध्ये सॉसची टेस्ट लागते त्याच्यापेक्षा पूर्ण टेस्ट वेगळी आहे. आणि आपण फ्राईज ट्राय करू. मँगो फ्रापे आपल्याला आलं आहे, ते आपण ऑर्डर केलं होतं इकडे. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं स्वीटनर ॲड नाही आहे. जे काही स्वीट असेल ते आंब्याच्या ह्याच्यामध्येच असेल. एक नंबर, अजिबात एक्स्ट्रा शुगर कुठलीच ॲडेड नाही याच्यामध्ये. जी काही टेस्ट येते ती मँगोची येते, रिअल मँगोची. म्हणजे त्याच्यामध्ये जे काही मँगो गोड असेल, आंबा जेवढा गोड असेल तेवढीच टेस्ट इकडे येते. असं वाटत नाही की कुठंच आपण एक्स्ट्रा शुगर टाकून खातोय किंवा एक्स्ट्रा गोड आहे असं काही वाटत नाही.